हृदयरोग असणाऱ्या रुग्णांना सर्वोत्तम उपचार देण्यासाठी या क्षेत्रातील विविध तज्ज्ञ डॉक्टर्स यांनी एकत्र येऊन सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सेवासदन हार्ट फाउंडेशनची स्थापना केली आहे. ही सेवा आजपासून कार्यरत झाली आहे. हृदयरोग या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांची एक हार्ट टीम तयार करण्यात आली असून हृदयाच्या संदर्भात सर्व ते उपचार, शस्त्रक्रिया, तपासण्या या ठिकाणी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत. त्यामुळे हृदयरोग असणाऱ्या रुग्णांना फार मोठा दिलासा मिळाला असून उच्च दर्जाची सेवा व अत्याधुनिक यंत्रसामग्रीच्या साहाय्याने रुग्णांना उपचार मिळणार आहेत. सर्व शासकीय योजनांचा लाभ देखील या रुग्णांना मिळणार आहे. सेवासदन हार्ट फाउंडेशनचे डायरेक्टर म्हणून डॉक्टर शिरीष पारगावकर रुजू झाले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीममध्ये या क्षेत्रातील अनेक नामवंत सहभागी झालेत. कार्डिओलॉजिस्ट टीममध्ये doctor Ravikant Patil, doctor Rahul Walekar, doctor Shrikant Thanedar, तर सर्जरीसाठी doctor Amrut Nerlekar, doctor Amrish Khatod, doctor Prithviraj Patil, doctor Amruta Date, doctor Rohit Chadda, doctor Yogesh Shedke, doctor Zameer Kamte, doctor Samrat Madnaik, doctor Shobha Pore या टीमचा समावेश आहे.
सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये मी आज जॉईन होतो आहे as director of Seva Sadan Heart Foundation. हे सेवासदन लाईफलाईन हॉस्पिटलचा एक भाग आहे, जो हृदयविकारच्या संपूर्ण सर्व गोष्टी, डायग्नोसिस टू ट्रीटमेंट, हे सगळं एका छताखाली संपूर्णरित्या मॅनेज करणार आहे. त्यात टीममध्ये कार्डिओलॉजिस्ट असतील, सर्जन्स असतील, ॲनेस्थेटिस्ट असतील, टेक्निशियन्स असतील, फिजिओथेरपिस्ट असतील, डायटिशियन असतील. त्यामुळे पेशंटला सिंगल स्टॉप ट्रीटमेंट इथं मिळू शकेल. तसंच पिडियाट्रिक कार्डिओलॉजी, इलेक्ट्रोफिजिओलॉजी स्टडीज हे जे आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी हे वाढवण्याचा इथं प्रयत्न होणार आहे. आणि ह्या टीमचं मार्गदर्शन करणे आणि त्यांची मदत करणे हा माझा प्रायमरी इथं रोल असेल. तसंच टीचिंग, आता इथं DNB cardiology आहे, तर थोड्या दिवसांनी DNB cardiac सर्जरीचं पण आम्ही प्रयत्न करून इथं सुरू करणार आहे. मिशन लावतो तेव्हा DNB cardiac surgery already तिथं सँक्शन झालं होतं, तर तोच प्रयत्न आता इथं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, मी doctor Ravikant Patil, interventional cardiologist, Seva Sadan hospital. आज सेवासदन हॉस्पिटलमध्ये सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर पारगावकर जॉईन होत आहेत as a director of heart foundation म्हणून. इथं सेवासदन हार्ट फाउंडेशन ही एक स्वायत्त संस्था सेवासदनमध्ये आत्ता आपण चालू करतो आहे आणि या फाउंडेशनचा किंवा ह्या संस्थेचा उद्देश असा की हृदयविकारामध्ये ज्या ज्या प्रकारचे आधुनिक प्रयोग आहेत, ज्या ज्या प्रकारचे आधुनिक उपचार पद्धती आहेत, या सगळ्या आज आपण मिरजमध्ये चालू करायचा याच्या अंतर्गत मानस आहे. आज आपण बघितलं असेल, एम्स दिल्ली किंवा CMC Vellore अशा ठिकाणी हृदयविकारासाठी आणि हृदयविकाराच्या रोगाच्या ट्रीटमेंटसाठी पूर्ण भारतातून किंवा जगातून पेशंट येतात. तर मिरजेमध्ये सुद्धा सेवासदन हार्ट फाउंडेशनला पूर्ण भारतातून अशा प्रकारचे पेशंट इथे यावे, अशा प्रकारची एक प्रोटोकॉलाइज्ड ट्रीटमेंट इथं आपण चालू करावे. लहान बाळांच्या ऑपरेशन्सपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्या प्रकारच्या हृदयविकाराचे डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट इथं यावे, या उद्देशाने ही हार्ट फाउंडेशनची स्थापना झाली आणि याच्यामुळे नक्कीच मिरजेच्या वैद्यकीय वैभवात अजून भर पडेल असं मला वाटतं.